जीवनात पैसा आवश्यक आहे, मात्र माणूस हा पैशाने नव्हे तर त्याच्या कर्माने मोठा होतो, असे प्रतिपादन सप्तखंजेरी वादक सत्यपाल महाराज यांनी केलेत. महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत_वानखडे यांच्या प्रचारार्थ दर्यापूर तालुक्यातील पिंपळोद येथे आयोजित प्रबोधनात्मक कार्यक्रमात सत्यपाल महाराज बोलत होते. बळवंत_वानखडे यांच्यासारखा साधा, सरळ, प्रामाणिक आणि शेतकरी पुत्र असलेला माणूस आज समाजात केवळ आपल्या चांगल्या कर्माने आणि कर्तृत्वाने ओळखला जातो, हे याचा अभिमान असल्याचे देखील सत्यपाल महाराज यावेळी म्हणालेत. amravati Lok Sabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार बळवंत_वानखडे यांचा संपूर्ण जिल्ह्यात झंझावात सुरू आहे. महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीने बळवंत_वानखडे यांचा प्रचार करीत आहेत. दर्यापूर तालुक्यातील पिंपळोद येथे प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करून जनजागृती करण्यात येत आहे. पिंपळोद येथे गावकऱ्यांच्या वतीने शुक्रवारी सत्यपाल महाराज यांच्या प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला सुधाकर भारसाकडे, बाळासाहेब हिंगणीकर, सुनील डीके, अनिल जळमकर, श्रीरंग अरबट, मधुकर देशमुख, अंकुश कावडकर, सुनील गावंडे, प्रशांत देशमुख, संजय बेलोकार, प्रदीप देशमुख, बबन विलेकर, राजू कराडे यांच्यासह परिसरातील सर्व नागरिक व महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. जीवनात पैसा आवश्यक आहे, मात्र माणूस हा पैशाने नव्हे तर त्याच्या कर्माने मोठा होतो, असे प्रतिपादन सप्तखंजेरी वादक सत्यपाल महाराज यांनी केलं. महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत_वानखडे यांच्या प्रचारार्थ दर्यापूर तालुक्यातील पिंपळोद येथे आयोजित प्रबोधनात्मक कार्यक्रमात सत्यपाल महाराज बोलत होते. बळवंत_वानखडे यांच्यासारखा साधा, सरळ, प्रामाणिक आणि शेतकरी पुत्र असलेला माणूस आज समाजात केवळ आपल्या चांगल्या कर्माने आणि कार्यकर्तृत्वाने ओळखला जातो, हे अभिमान असल्याचे देखील सत्यपाल महाराज यावेळी म्हणालेत. बळवंत_वानखडे यांचा जिल्ह्याच्या राजकारणात उत्तम प्रभाव असून त्यांच्या धर्मनिरपेक्ष कार्याला प्रत्येकाने जवळून बघितले आहे. त्यामुळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी स्वतः निवडणूक कार्यात सहभागी झाले असून त्यांच्या विजयाचा संकल्प करीत आहेत. या प्रबोधनात्मक कार्याला पिंपळोदसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.